आणि मग नेमकं उडी मारणार तेव्हा पोरीचा बाप मागून माईक मध्ये बोंबला, ए झाकण झुल्या थांब म्हणला. सर हे जे आपला शब्द आहे सध्याचा, याचं पेटंट माझ्याकडे जाते का? हे कुठून माझ्या डोक्यात सुचला ना अख्ख्या महाराष्ट्रात गाजला. काय आपलं काही खरं असेल नसं, त्याचं म्हणणं काय, मोह नुकसान झालंय ना, जगाचं बी व्हायला पाहिजे. एका रूम मध्ये चौघ जण राहतात, चौघ बी नाही लागले, थोडाफार गम आहे. संध्याकाळी शंभर शंभर जमा केले, चारशे साठ, पंधरा रुपयाच्या तीन पुड्या, पाणी दोन बॉटल, कार्यक्रम खलास, गम गायब. आणि मी बोललेल्या गोष्टी ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे. झालं का नाही? पण चौघ जण रूम मध्ये येतात, त्या रूम मधला एक जण लागलं, जगातला सर्वात मोठा गम त्या तिघायला होते. सर्वात मोठा गम कुठं होते? तिघायला होते. म्हणून लक्षात घ्या, मी काय म्हणतो बाबा, हे उदाहरण आहे. एक गाव आहे, गावामध्ये पोरीचा बाप आहे आणि पोरीचा बापाने ठरवलं तर आपल्याला अख्ख्या गावाची जिरवायची. आता त्या माणसाची पोरगी होती सुंदर, समजा सर्वात मोठा प्रॉब्लेम तू आहे, सुंदर म्हणल्यावर तू डिलीटच व्हायला डायरेक्ट जिंदगी. आमच्या परभणीमध्ये एका पोरीनं पोराचा नंबर ब्लॉक केला म्हणून त्यानं आत्महत्या केली. पोरीनं ब्लॉक केला म्हणून. तू मेलेला बरा आहे का नाही? अरे तिनं त्या नंबरवरून ब्लॉक केलं, दुसऱ्या नंबरवरून मेसेज पाठवायचा, जिंदगी एकदाच आहे ना. तुला स्पर्धा परीक्षेमध्ये धोक्याच्या ऑप्शन काय दिले? तू इथं तर शिकणं गरजेचं आहे ना. तुला कळलं पाहिजे पहिला ऑप्शन नाही जमत, दुसरं ट्राय, तिसरं. तू पहिल्याच ऑप्शनवर गेला नाही, मग अभ्यास लय पक्का होता, हेच आहे, हा मेला तू ठार. मग प्रश्न देते रे, प्रश्न न समजणारा मेले का नाही फुकट. तर ते आपल्याला कळलं पाहिजे पोरीचा बाप आहे आणि पोरीचा बापाला काय वाटलं की आपण काय करूया, पोरीच्या लग्नाचा पण ठेवूया, पण म्हणजे शर्यत. मग काय ठेवायचे म्हणले, अख्ख्या गावाचा कार्यक्रम डिलीट करायचा म्हणले, अख्ख्या गावाला नीट करायचे. मग आता पण ठेवायचा, मग काय ठेवायचं म्हणले, पहा या विचार मंचावर बसलेले मान्यवर तुमच्यासाठी इथे एकत्र का आले यासाठी हे उदाहरण आहे. मग काय पण ठेवायचं म्हणले तर सिंपल आयडिया म्हणले, एक हौद आहे म्हणले, त्या हौदातून जे कोणी पोहून जाईल त्याला आपली पोरगी आणि दहा लाख रुपये. अशी घोषणा माईकवर झाल्या झाल्या तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, जलसंपदा विभाग, पाटबंधारे, कोतवाल, चपरासी, कंसात जी लागल ती.
सर्व दलिंदर लाईनीवर कळालं. तर पोरगी बी सुंदर आहे म्हणला दहा लाख आहे, असं बी आपल्याला कोणी विचारीने नुसतं पाण्यातून तर जायचं. मग काय, बापानं बाहेरून घोषणा केली की जो कोणी या हौदातून जाईल त्याला आपली पोरगी आणि दहा लाख रुपये इनाम म्हणून दिला जाईल. एकानं शर्टाचे बटन काढले, बनेल बिनेल काढली, पॅन्ट बी काढली. त्या पोहायला काय करतो मग, त्याला बी हसत होते. आणि मग नेमकं उडी मारणार तेव्हा पोरीचा बाप मागून माईक मध्ये बोंबाला, ए झाकण झुल्या थांब म्हणला. सर हे जे आपला शब्द आहे सध्याचा, याचं पेटंट माझ्याकडे जाते का? हे कुठून माझ्या डोक्यात सुचला ना अख्ख्या महाराष्ट्रात गाजला. आता कोणी कोणाला तेच मारले झाकण झुल्या ग, कोणी कोणाला तेच शब्द वापरायले. त्या नांदेडमध्ये भांडण झाले झाकण झुल्यामुळे. ते प्यायला बसले दोघे जण, त्यांचे भांडण झाले. ते वेटरला काहीतरी झाकण झुल्या बॉटल आण म्हणून म्हणलं, त्यानं त्या मालकाला म्हणला ते बाकीचं चुलीत जाऊ दे, ते झाकण झुल्या म्हणजे काय ते सांग. त्यानं गुगलवरून माझा नंबर घेतला, मला कॉल केला, सर माईचान सांगा मला, नाही तर रे राडा होते मला. म्हणलं ते वेटरला ते मी बोलतो माझ्या भाषेत बोललो, त्याला बरं वाटलं नाही, याचा कार्यक्रम होता. म्हणजे एक शब्द तुमचं आयुष्य बदलते, एक शब्द. सहज कार्यक्रम घातला का नाही, सहज बोलता बोलता झाकण झुल्या म्हणलं जमला का नाही. आता नेते बी एकमेकाला झाकण झुल्या म्हणाले. हो, राणे साहेबाचा मुलगा काल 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 परवा म्हणला ते कोणाला तरी झाकण झुल्या म्हणे नुसतं बोलतो काम काही करणार. चला रे बरं आहे. हा सांगायचं तात्पर्य काय बाबा की त्यानं शर्ट काढलं, नेमकं त्या हौदात उडी मारणार, पोरीचा बाप मागून बोंबला, ए अबे दलिंदरा म्हणला काळजाचा तुकडा तुला द्यायलो, दहा लाख रुपये द्यायलो, तुला काय ऐरी गैरी गोष्ट वाटली काय? या हौदामध्ये साप है, सुसर है, मगर है, इंचू है, खेकडा है. त्यानं शर्ट घातलं, म्हणला जान है तो जान है, जीवन एकदाच आहे ना, मेल्यावर काय चाटायचं काय? मग काय त्यानं शर्ट बिर्ट घातला, अर्धा तास झाला कोणी उडी मारेना, पाणी स्तब्ध आहे, माईकवर फक्त बाप बोंबलायला, बेजार झाला. अर्धा तास झाला, पाऊण तास झाला, या गावामध्ये कोणी मर्द नाही का, या गावात कोणी असा शूरवीर नाही का? पोरीचा बाप माईक मध्ये बोलत होता, बोलत होता, बोलत होता, बोलता बोलता कोणतरी हौदात उडी मारली, पोरीचा बाप कोमात गेला. ठरवलं काय होतं, अख्ख्या गावाला नीट करायचं. आता त्या हौदात कोणीतरी उडी मारल्यावर पोरीचा बाप कोमात गेला. जे हौदात उडी मारली होती ते पोहत पोहत अर्ध्या मधात आलं. अर्ध्या मधात आल्यावर एक दोन सेकंद थांबलं आणि थांबल्यावर त्याच्या डोक्यात विचार आला, हौदात साप आहे, सुसर आहे, मगर आहे, इंचू आहे, खेकडा आहे. जेवढी ताकद त्याच्या बॉडीमध्ये आहे तेवढी ताकद त्याने एकवटली, जेवढी क्षमता त्याच्या बॉडीमध्ये आहे तेवढी क्षमता त्याने एकवटली. हाता मारले, पाणी पोटाखाली घेतलं, झप झप हात मारले, हौद पोहून तो हौदाच्या बाहेर पलीकडल्या कोपऱ्यावर जाऊन उभा राहिला. उभा राहिल्यावर तिकडे रागानं पोरीच्या बापाकडे पाहू लागला.
पोरीच्या बापान पाहिलं, धन्य म्हणला, मी आज धन्य झालो, या गावामध्ये एक शूरवीर ज्याला मरणाची भीती नाही असा जावई माझ्या पदरात पडणार आहे म्हणले. आज त्याला मरणाची भीती न बाळगता त्याने आहूत पार केला म्हणले. पण असं बोलायला तरी ते रागात पाहिले. पोरीच्या बापाला कळालं बहुतेक हे येडं असं, कारण येडे लोक काही कुठाने करतात आणि आपल्या लोकांशी बोलत पुन्हा येडे इतिहास घडवतात म्हणून शहाणे वाचतात. पुन्हा लिहिलंय काय माहिती, येडे इतिहास घडवतात म्हणून शहाणे वाचतात, शहाणेच इतिहास घडवतात आणि शहाणेच वाचत असतात. ज्याला अक्कल नाही ते काय वाचत. ह्या मनी बदलायच्या, दलिंदर मनी, ह्या मनीनं धतुरा काही होत नाही. हो, वाळूचे कण ही रगडतात तेलही गळे, तुला टोपलं भर वाळू देतो घास. आहा, लोकांनी तुम्हाला सीमित केलं त्या मनीमुळं, है ना. आथरून पाहून पाय पसरावे. अरे ढोळण्या तू मोठा झाला, बाज बदल, आथरून बदल, है का नाही? आथरून पाहून पाय पसरावे म्हणते, ते पाय अख्ख्या बाजाच्या खाली चालले आणि तरी आथरून पाहून पाय पसरावे. किती दिवस कुबडू कुबडू झोपतो, बदलावं लागेल का नाही? आणि म्हणून ज्या दिवशी आपल्याला वाटलं आपल्याला कोणी संकोच निसंकोच करून दाबायले ना, तीच वेळ असते आपल्याला मोठं होण्याची. आपल्याला कोणी म्हणलं पाहिजे तू ही अवकात नाही, ती करून दाखवणं म्हणजे सक्सेस. आपल्याला राग आला पाहिजे त्या गोष्टीचा. कोणीतरी बोलला ना तू ही अवकात नाही म्हणलं पाहिजे, त्याचा राग आला पाहिजे. पण तुला कोणी म्हणलं तू ही अवकात नाही की तू काय म्हणतो, तो बी काय खरं आहे, तू त्याला तोंड देत नाही. झालं काय, अरे पळून हौदाच्या बाहेर निघलं, बाहेर निघल्यावर पोरीच्या बापाकडे रागान पाहिले. शेवटी पोरीच्या बापाला कळालं असो कसं बी येडकुट पण धाडसी आहे म्हणले. मग पोरीच्या बापानं माईक मध्ये आवाज चालू केला, आज मी धन्य झालो, माझ्या पोरीला असा धाडसी शूरवीर ज्याला मरणाची भीती नाही असा जवाई माझ्या पदरात पडलाय. आणि म्हणून जवाई बापूला विनंती करतो की आपण विचार मंचाकडे यायचे. ते पाये फाकत फाकत येऊ लागले, भिजलं होतं ना, पाये फाकत फाकत कुठं विचार मंचाकडे गेले. पोरीच्या बापाकडे रागान पाहिले, पोरीचा बाप कोमात गेला, हे जास्तच येडं दिसायले. मग झालं काय बाबा, ते विचार मंचाकडे आला, असं बाजूला उभं राहिलं. उभं राहिल्यावर पोरीचा बाप म्हणला, मी धन्य झालो की बाबा आज मी धन्य झालो, मला शूरवीर धाडसी जवाई भेटला. जवाई बापू सांगा म्हणले, या कार्यक्रमाचा अंतिम टप्पा आहे, सांगा तुम्हाला पहिले पोरीचा हात देऊ का दहा लाख रुपयाची रक्कम देऊ? त्यांना माईक हातातून हिसकून घेतला आणि म्हणला, ते दहा लाख आणि पोरीचा हात चुलीत घाल, मला हौदात येताना धक्का कोण दिला त्याचं नाव सांग. हे आपला विनोद झाला.
हे काय आपला विनोद झाला, याचा अर्थ काय होतंय? त्या हौदातून पोहून जाण्याची ताकद त्या पोरामध्ये होती. त्या हौदातून पोहून जाण्याची ताकद त्या पोरामध्ये होती. त्या हौदातल्या पाण्याला लोटण्याची ताकद त्या पोरामध्ये होती. तो हौद पार करून स्मित हास्य देण्याची ताकदही त्या पोरामध्ये होती. अरे मग येणाऱ्या जगातल्या कुठल्याही स्पर्धा असेल, ती तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, लिपिक असेल, कनिष्ठ लिपिक असेल, वरिष्ठ लिपिक असेल, किंवा येणारी कुठलीही स्पर्धा असेल, ती स्पर्धा पार करण्याची ताकद तुमच्यात आहे. फक्त गरज तुम्हाला धक्का देण्याची आहे. ते धक्का देण्याचं काम हे करायले. आणि म्हणून त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या सर्वांनी. जगताप सर असतील, शिकारे सर असतील, विचार मंचावरले सर्व सन्मान्य मान्यवर असतील, यांना तुम्हाला धक्का देण्यासाठी इथं बोलवलंय. आपण अपयशी झालो, ताण घ्यायचा नाही. आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट, महिला मंडळ, तुम्हाला शिकायला कालावधी कमी आहे, दोन तीन वर्ष तुम्हाला तयारी करता येते, तीस पर्यंत पोरी शिकवता शिकवता येत नाही. समाज, त्याच्यानंतर जात आणि भिकारचोट भावकी, हा हे आपल्याला दिवसणार. एवढी मोठी झाली हात काही पिवळे करता. हा भिकारचोट रुपया आपल्याला देणार नाही, पण ढायला खाणार विनाकारण, है ना. आपण तयारी करायला आमचं पोरग सोळाशे मीटर पळू पळू बेजार झालं, त्याचे गालं मधात गेले, अहो त्याच्याकडे पोरगी पाहिना, पण हे मंदिरावर बसून डायला खाते. काय झालं पाहिजे या भरतीचं? अरे फोक्या एकदा सोळाशे मीटर पळ, कोणी कोण धुपट निघतंय पता लागत नाही. हे का नाही? मजा कोणाची घेणे जे पळाले त्याची यायला वाटायला पोलीस भरती म्हणजे चलणं फिरणं पळणं पेपर देणं लागणं. अरे आमचा आमच्या पोराला माहिती आहे बापा कोमात येते. ते कोमात असताना पुन्हा चौघ पाच जण एका रूम मध्ये चौघ जण अभ्यास करायले, अभ्यास करताना चांगला अभ्यास चालू आहे आणि त्याच्यात एखाद्या दलिंदराचे रधायचे तार गावाकडे जुटलेले असतील, मग तर कार्यक्रमच बिघडला. रधायचे तार जुटल्यावर मग काय कायचा अभ्यास याचा? कळसुबाई वाचत आला, मागून तोरणाचा फोन आला. नेमका कळसुबाई सुरू केलता सोळाशे शेहेचाळीस, तोरणा मनेपर्यंत तर खरून फोन आला गावातून, रधायचे तार डीपी आकडा है ना. मग फोन आल्यावर बाप्पा तिचा आवाज म्हणजे गोड, आणि त्या आवाजात ती म्हणते अ पिलू जेवला का नाही? अरे ताई, मराठीचं पुस्तक आहे बाळासाहेब शिंदे सरांचं, त्याच्यात एकदा कोणाच्या लेकराला काय म्हणते ते दिले. बछडा कोणाला म्हणायचं, छावा कोणाला म्हणायचं, शिंगरू कोणाला म्हणायचं, कोकरू कोणाला म्हणायचं, बाळ कोणाला म्हणायचं. तर माणसाच्या लेकराला बाळ म्हणतात आणि डुकराच्या कुत्राच्या लेकराला पिलू म्हणतात. तर तुला कळायला पाहिजे, तुला कोणी पिलू म्हणल्यावर राग आला पाहिजे तुला. पण तुलाही बरं वाटायला, तुम्ही म्हणाला पिलू सेम टू you.
आणि याच्या इंग्रजीचे वांदे, काही धतुरा याला इंग्रजी येत नाही. यानं इंग्रजी कशी शिकला सर? आमच्या जुन्या काळात माहित असेल सर, ते ढाकण्या सर माहित असेल. जुन्या काळात सर आपली इंग्रजी कशी? Read the passage carefully and give the answer. इंग्रजीत उतारा असायचा, read the passage carefully and give the answer. असा प्रश्न होता, हे वाचायचं वरती, read the passage carefully give the answer. मग खाली प्रश्न असायचा, how many animal in this garden. मग त्याच्यातलं हे अॅनिमल शब्द पाहायचा आणि हे अॅनिमल त्या उतार्यात कुठे पाहायचं. याची इंग्रजी कशी? हे काय करायचं, त्या प्रश्नात अॅनिमल आलंय का ते अॅनिमल, आणि त्या उतार्यात जिथं कुठं अॅनिमल दिसले त्याच्या मागे पुढची वळलेली. आमचा गदा एकोणसाठ वर पास. चॅलेंज नव्हती भाऊ तुम्हाला? तुम्हाला चॅलेंज होती का? म्हणजे एवढ्या संकटावर मात करून तू पास झाला है ना. त्याच्यानंतर तू इकडं आला, इकडं आल्यावर पुन्हा आपले कुटाणे वाढले ना. इकडं आल्यावर कुटाणे कसे वाढले? महिला मंडळ पोरींना काय म्हटलं की बाबा तुम्हाला कालावधी कमी आहे, एक दोन वर्ष तयारी करता येते, दोन तीन वर्ष तयारी करता येत नाही. समाज असतो, भावकी असते, ती आपल्यावर डायला घालते आणि त्यामुळे आपल्याला काम हे कमी वेळात लवकर काहीतरी मिळवायचे. कमी वेळात नाही मिळवलं तर तुम्हाला माहिती आहे एक हजार जोडपे, त्या एक हजार जोडप्यामागे दीडशे घटस्फोट व्हायला पास त्या घटस्फोट ज्याचं झालंच नाही त्यांना हसायचं नाही. तू उपासी मित्रमंडळाचा अध्यक्ष आहे, तू घाल ताण घ्यायला है ना. म्हणून म्हणलं की ती काय होती माहिती का, याला फोन करते ना, चौघ जण रूम मध्ये असतात, ती फोन केल्यावर याला म्हणते पिलू जेवला का नाही. हे दलिंदर काय करते माहिती का, त्या टायमाला मोबाईल स्पीकर ऑन करते का हो, त्या बाकीच्या तीन उपासी मित्रमंडळाला आवाज जावा म्हणून. मग हे जे तिघ आहेत का, हे तिघ असं कान टाव करून ऐकतात. मग त्याच्यात तिच्या ती तब्येत कशी आहे, माग आल्या वेळेस आता फारच खराब दिसू लागला. हिची मराठी हा आबा, ही कॉफी शॉपला बसल्यावर हिनं फक्त पिझ्झा खाताना पहा, काट्याचा चमचा, बारीकसा घास घेणार, एवढाच एक रुमाल आला पोरीकडे, एवढाच एवढाच असा बोटात बसते पहा, ते घास खाणार आणि बारीकसा होत पुसणार. अरे गावाकडे तू काला करून खाणार आहे गावाकड. थांब थांब ए थांब थांब थांब, शिट्या मारायला इथं काय नाचायला का कोणी फोट्या सुधरांचा असं घेतलं वांदे व्हायला आपले.